आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
संजय गांधी निराधार योजना सांगलीच्या कार्यालयाचा गलथान कारभार, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचा आरोप. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांगांना अथक परिश्रमाअंती माजी आमदार बच्चू कडू यांच्या यशस्वी लढ्यामुळे संजय गांधी योजनेअंतर्गत सर्व दिव्यांगांना मिळणारे पंधराशे रुपये मानधनावरून दोन हजार पाचशे रुपये इतकं मानधन याची अंमलबजावणी विधानसभेमध्ये करण्यात आली आहे. गेले तीन महिनेपासून सुरू असणाऱ्या या वाढीव मानधनाच्या मुहूर्ताला सुरुवात या महिन्यापासून झाली असून सांगली जिल्ह्यातील दिव्यांगांना मात्र या वाढीव मानधनाचा कोणताही लाभ न होता उलट कागदपत्रे सादर करण्याची फरफट मात्र अद्याप चालू आहे. ऐन दिवाळी सणाच्या मुहूर्तावर शासनानं हे वाढीव मानधन चालू केलं असलं तरी जतसह सांगली जिल्ह्यातील दिव्यांगांना मात्र वगळून जणू शिमग्याची परिस्थिती सरकारवर ओढावली आहे. या प्रश्नाविषयी जतचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत सक्रिय झाले असून सांगली जिल्ह्यातील तमाम दिव्यांगांना वाढीव मानधन न मिळाल्यास आपण जिल्हाधिकारी कार्यालय इथं दिवाळीपूर्वी सर्व दिव्यांगांना घेऊन शिमगा करणार असल्याचं सावंत म्हणाले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.